तर वळूया पुढील बातमीकडे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटातून बातमी समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नवीन प्रवक्त्यांची नावं जाहीर झाली आहेत. नवीन प्रवक्त्यांच्या यादीमधून रुपाली ठोंबरेंचं नाव हे वगळलं गेलंय. सूरज चव्हाणांची पुन्हा प्रवक्तेपदी नेमणूक झाली आहे, तर अमोल मिटकरी यांचं सुद्धा नाव प्रवक्ते पदावरून वगळलं गेलंय. रुपाली ठोंबरे पाटील ह्या गेल्या काही दिवसांपासून चर्चेमध्ये आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेवर टीका केल्यापासून त्यांच्यावर पक्षाकडून कारवाई सुद्धा झाली आहे आणि त्यानंतर त्यांचं आता प्रवक्तेपदातून नाव वगळलं गेलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेवर टीका केल्यापासून रुपाली ठोंबरे पाटील यांच्यावर पक्ष नाराज आहे अशी चर्चा होती आणि आता त्यांचं प्रवक्तेपद सुद्धा काढून घेतलेलं आहे. आतल्या गोटात काय बातमी आहे?
जगदीश, या सगळ्यामध्ये रुपाली ठोंबरे यांच्याकडून एक पोस्ट करण्यात आलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मी लवकरच ajit pawar यांच्यासोबत बोलेन आणि पक्षामध्येच मी थांबणार आहे. आगामी निवडणुका आहेत आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती माझं नाव असणं गरजेचं होतं, परंतु हे नेमकं काय घडलं हे सगळं जे आहे ते मी अजित पवारांसोबत चर्चा करून जे आहे ते माध्यमांसमोर बोलेल अशा प्रकारची पोस्ट जी आहे ती त्यांनी केलेली पाहायला मिळते. परंतु रुपाली ठोंबरे आणि रुपाली चाकणकर या दोन नेत्यांमधला वाद जो आहे तो मागील काही दिवसांपासून आपण पुण्यामध्ये पाहत होतो. अगदी रुपाली ठोंबरे यांनी रुपाली चाकणकरांच्या विरोधात देखील आंदोलन रस्त्यावरती उतरून केलेली पाहायला मिळत होती. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती रुपाली ठोंबरे यांना पक्षाकडून शिस्तभंगाची कारवाई का करू नये याबाबतचा खुलासा करण्याचं पत्र जे आहे ते दिलेलं होतं. त्याबाबतचा खुलासा 2-3 दिवसांमध्ये रुपाली ठोंबरे यांनी केलेला नव्हता आणि आज जी प्रवक्त्यांची यादी जाहीर झाली या प्रवक्त्यांच्या यादीमध्ये रुपाली ठोंबरे यांना वगळल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालं आणि रुपाली ठोंबरे यांच्या ऐवजी आहे ते रुपाली चाकणकरांचं पुण्यातून नाव जे आहे ते पक्षाच्या प्रवक्तेपदी घोषित करण्यात आलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे रुपाली ठोंबरे निश्चितचपणाने नाराज असणार आहेत आणि ते सातत्याने सांगतायत की रुपाली चाकणकर जे आहेत ते पक्षामध्ये कोणाला मोठे होऊ देत नाहीत, एकट्याच त्या महिला आहेत आणि त्यांनाच मोठं पक्षामध्ये व्हायचंय अशा प्रकारची टीका टिप्पणी यापूर्वी देखील रुपाली ठोंबरेंनी केलेली पाहायला मिळते. त्यामुळे ही सगळी प्रवक्त्यांची यादी जी जाहीर झालेली आहे त्यावरून देखील रुपाली चाकणकरांना त्या दोषी धरणार आहेत का? जो वाद मागील काही दिवसांपासून आपण पुण्यामध्ये रुपाली चाकणकर आणि ठोंबरेंमध्ये पाहत होतो त्या वादामुळेच रुपाली ठोंबरेंची उचलबांगडी करण्यात आली आहे का? हे सगळे प्रश्न जे आहेत ते पुणेकरांना पडलेले आहेत. त्यामुळे आता रुपाली ठोंबरे अजित पवारांना नेमकं भेटून आल्यानंतर काय सांगतायत, अजित पवार त्यांना भेट देत आहेत का आणि या भेटीनंतर देखील हा सगळा वाद जो आहे तो थांबतोय का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असणार आहे. जगदीश,
जी मात्र एकीकडे रोहन, रुपाली विरुद्ध रुपाली असा वाद गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीमध्ये सुरू आहे, तर दुसरीकडे वादग्रस्त ठरलेले हाणामारी प्रकरणामध्ये वादग्रस्त ठरलेले सूरज चव्हाण यांची पुन्हा एकदा प्रवक्तेपदी नेमणूक केलेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचा हाही निर्णय अनेकांना पटत नाहीये.
नक्कीच बरोबर आहे. आपण पाहत होतो मागील काही दिवसांपूर्वी गाडगे पाटील यांना मारहाण जी आहे ते सूरज चव्हाण यांच्याकडून केलेली होती. त्यानंतर मोठा वाद जो आहे तो चिघळलेला होता. ajit pawar यांनी स्वतः अशा प्रकारची वागणूक जी आहे ती योग्य नाहीये असे दम जो आहे तो सूरज चव्हाणांनी दिलेला होता. त्यांची प्रवक्ते पदावरून उचलबांगडी जी आहे ती त्यावेळेस देखील करण्यात आलेली होती. त्यांच्याकडे युवकचं प्रदेशाध्यक्ष पद होतं ते काढून घेण्यात आलेलं होतं, परंतु नंतर पुन्हा एकदा थोडंसं वातावरण जे आहे ते शांत झाल्यानंतर सूरज चव्हाण यांना जी आहे ती पक्षामध्ये वारंवार बढती मिळत गेली, कारण का सुनील तटकरे यांच्यावरती घाडगेंनी टीका केलेली होती आणि त्यानंतर हे सगळं होत होतं. त्यामुळे सूरज चव्हाण यांना पक्षाने बक्षीस तर दिलं नाही ना, अशा प्रकारची चर्चा जी आहे ती सुप्त पुण्यामध्ये सुरू आहे, राज्यभरामध्ये सुरू आहे. त्यामुळे घाडगे पाटलांचं देखील या सगळ्यामध्ये काय आता पुन्हा एकदा ते आक्रमक होत आहेत का सूरज चव्हाण यांना बढती दिल्यामुळे, हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
जी मात्र रोहन, तिसरं एक नाव राष्ट्रवादीचं फायर ब्रँड नाव अमोल मिटकरी यांना प्रवक्ते पदावरून हटवलेलं आहे. काय नेमके कारण आहेत त्याची?
अमोल मिटकरी सातत्याने मागील काही दिवसांपासून आपण पाहत होतो, पक्षाचं प्रवक्ते पद जरी असलं तरी महायुतीच्या विरोधामध्ये, महायुतीच्या इतर नेत्यांच्या मध्ये जे आहे ते सातत्याने बोलत होते. वादाला तोंड जे आहे ते अनेकदा अमोल मिटकरी फोडत होते. त्यामुळे अनेकदा या सगळ्यावरती स्वतः अजित पवारांना उत्तर द्यावी लागली आणि पक्षाचं प्रवक्तेपद असताना, ऑफिशियली प्रवक्तेपद असताना अमोल मिटकरी अशा पद्धतीने टीका जी आहे ती भाजपच्या इतर नेत्यांवरती सातत्याने करत गेले. त्यामुळे अमोल मिटकरी यांना पक्षाचे प्रवक्तेपद कदाचित या कारणामुळे दिलं नसावं. पक्षाची भूमिका अधिकृतरित्या प्रवक्त्यांनी मांडायची असते, प्रवक्त्यांनी पक्षाची ध्येय धोरणं जी आहेत ती मांडायची असतात आणि असं सगळं असताना अमोल मिटकरी मात्र भाजपच्या नेत्यांवरती, महायुतीच्या नेत्यांवरती सातत्याने बोलत गेले. या सगळ्याचा फटका कदाचित अमोल मिटकरी यांना बसलेला पाहायला मिळतोय.
ठीक आहे, बरं, धन्यवाद रोहन दिलेल्या या माहितीबद्दल.